संतांच्या विचारांना कृतीची जोड, तिळवण तेली समाज ट्रस्टचा तुकाराम गाथा पारायण सोहळा सुरू. तिळवण तेली ट्रस्टच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून विविध उपक्रमातून समाज उन्नतीचे चांगले काम सुरू आहे. धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक उपक्रमातून समाजाला एकत्रित करून त्यांच्या उन्नतीसाठी जे उपक्रम राबवले जात असल्याने त्यातून त्यांची प्रगती साधली जात आहे. त्याचबरोबर संत जगनाडे महाराज यांची जयंती पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात येत असलेल्या सप्ताहामुळे संत जगनाडे महाराजांचे विचार कृतीतून अंमलात आणीत आहेत. आपल्या संतांनी जी शिकवण दिली त्याचे अनुसरण करून आपण आपले जीवन समृद्ध केले पाहिजे. समाजाला जोडणाऱ्या असे उपक्रम कौतुकास्पद असेच आहेत, असे प्रतिपादन हरिभक्तपरायण रामदास महाराज क्षीरसागर यांनी केले. संताजी भवन, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तेलीपंचांचा वाडा, डाळ मंडई, नगर येथे तिळवण तेली समाज ट्रस्टच्या वतीने श्री संताजी जगनाडे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याचे दीपप्रज्वलनाने उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी हरिभक्तपरायण रामदास महाराज क्षीरसागर ट्रस्टचे अध्यक्ष नीता लोखंडे, उपाध्यक्ष शोभना धारक, सचिव शशिकांत देवकर, प्रसाद शिंदे, प्रकाश सेंदर, सागर काळे, मनोज क्षीरसागर, सरस्वती महिला भजनी मंडळाच्या महिला उपस्थित होत्या. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.